आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आपण. फक्त एक रुपया भरून नोंदणी करायची आहे आणि विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवायचा आहे. तुम्हाला शिक्षणासाठी मदत मिळणार आहे, गृहोपयोगी वस्तूंचा म्हणजेच भांडी संच देखील मिळणार आहे, सोबतच विमा कवर देखील मिळणार आहे, रोख रक्कम देखील मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या योजनांचा लाभ, वेगवेगळ्या गोष्टींचा लाभ तुम्ही फक्त आणि फक्त एक रुपयात घेऊ शकता. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सगळ्यात मोठी योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि ह्या या योज योजनेसंदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. सोबतच मोफत भांडी संच जी योजना आहे या योजनेसंदर्भातही पुढे महत्त्वाची माहिती आहे. कुणाकुणालाही भांडी संच हवा आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. सरकारी योजनांची नवनवीन माहिती रोजच्या रोज पाहण्यास मिळेल. सोबतच स्त्रियांसाठीच्या ज्या योजना असतात या योजना, शेतकऱ्यांसाठीच्या योजना, लाडकी बहीण योजना या योजनेच्या ले लेटेस्ट अपडेट चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला पटकन सबस्क्राईब करा, सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे, बांधकाम कामगार योजना. ऑनलाईन रजिस्ट्रेशन देखील सुरू झालेलं आहे. फक्त आणि फक्त एक रुपयामध्ये तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. बांधकाम कामगारांसाठी शासनाने वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि याच योजनांचा, सुविधांचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय, तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे, ऑनलाईन नोंदणी करायची आहे आणि या नोंदणीसाठी तुम्हाला फक्त आणि फक्त एक रुपया लागणार आहे. एक रुपयात नोंदणी करायची आहे आणि कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवायचा आहे. पहा, केवळ एक रुपयात नोंदणी आणि दुसऱ्या एका रुपयात वार्षिक वर्गणी भरून बांधकाम कामगारांना आपले व आपल्या कुटुंबाचे भवितव्य सुरक्षित करू शकतात. इमारत व बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. त्यामध्ये शिक्षणासाठी देखील भरघोस मदत बांधकाम कामगारांच्या मुलांना शासनाने देऊ केलेली आहे. नोंदणीकृत पाहू शकता, नोंदणीकृत मजुरांच्या मुलांना इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत दरवर्षी या ठिकाणी अडीच हजार ते दहा हजारापर्यंतची शैक्षणिक मदत मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं रोख रक्कम देखील मिळणार आहे. अडीच हजार ते दहा हजारापर्यंत ही रक्कम असणार आहे. कोणाला मिळणार आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, जे नोंदणीकृत मजूर आहेत, त्या मजुरांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शासनाच्या वतीने अगदी पहिलीपासून ते बारावीपर्यंत, पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी अडीच हजार ते दहा हजारापर्यंतची शैक्षणिक मदत देखील मदत देखील देऊ केलेली आहे. सोबतच पदवी अभ्यासक्रमासाठी देखील वीस हजार रुपये आणि अभियांत्रिकीसाठी साठ हजार रुपये, तर वैद्यकीय शिक्षणासाठी प्रतिवर्षी एक लाख इतकी रक्कम मिळणार आहे. पहा, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठीची असणाऱ्या ज्या शैक्षणिक सुविधा आहेत या संदर्भातली माहिती आहे. तर शासनाच्या वतीने पहिली ते बारावीपर्यंतचं शिक्षणासाठी अडीच हजार ते वीस हजारापर्यंत, दहा हजारापर्यंतची शैक्षणिक मदत आहे. सोबतच पुढे पदवीसाठी तो विद्यार्थी शिकणार असेल तर त्याच्यासाठी विशिष्ट पैसे आहेत. अभियांत्रिकीसाठी साठ हजार रुपये आणि जर त्याला वैद्यकीय शिक्षण घ्यायचं असेल तर त्यासाठी एक लाख रुपये इतकी रक्कम देखील त्यांच्या मुलांना मिळणार आहे. शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, या योजनांचा लाभ फक्त कशामुळे नागरिकांपर्यंत, गरजूंपर्यंत, लाभार्थ्यापर्यंत का पोहोचत नाही, तर फक्त आणि फक्त त्यांना योजना माहीत नाहीत म्हणून. आणि योजना माहीत नसेल तर तुम्ही त्याचा नक्कीच लाभ घेऊ शकणार नाही. अशा सरकारी योजनांच्या नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. पहा, सोबतच गंभीर आजार उपचारासाठी देखील या ठिकाणी बांधकाम कामगारांसाठी विशेष सवलत आहे. विशेषतः गरोदर स्त्रियांना नैसर्गिक प्रस प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये, तर शस्त्रक्रियेस म्हणजे सिझेरियन जी डिलिव्हरी असते त्यासाठी वीस हजार रुपये इतकी मदत मिळते. गंभीर आजारावर एक लाखपर्यंतचा खर्च देखील दिला जातो. तर मुलींच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी देखील या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि बांधकाम कामगाराच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्या प्रसूतीसाठी जर नैसर्गिक प्रसूती असेल, नॉर्मल डिलिव्हरी असेल तर त्यासाठी पंधरा हजार रुपये, सिझेरियन डिलिव्हरी असेल तर वीस हजार रुपये आणि जर गंभीर आजार असेल तर एक लाख रुपयापर्यंत उपचारासाठी रक्कम देखील बांधकाम कामगारातील महिलांना या ठिकाणी शासनाने देऊ केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या ज्या योजना आहेत या योजनांचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर या योजनांचा लाभ कोणाला घेता येणार आहे, तर नोंदणीकृत बांधकाम कामगार जे आहेत, नोंदणीकृत जे कामगार आहेत त्यांनाच या ठिकाणी या योजनांचा लाभ मिळणार आहे. पहा, यासाठी वयोमर्यादा पात्रता काय आहे, तर कामगाराचे वय जे आहे ते अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे. मागील बारा महिन्यात किमान त्यांनी नव्वद दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे आणि नोंदणीसाठी नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा, रहिवासी दाखला, वयाचा पुरावा आणि तीन फोटो आवश्यक असतात. तर पहा, इतक्या साध्या अटी आहेत या योजनांचा लाभ घेण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं कामगाराचं वय साठ ते सॉरी अठरा ते साठ वर्ष असावे. त्याचबरोबर मागील बारा महिन्यात फक्त नव्वद दिवस जरी काम केलेलं असेल तरी या योजनांचा लाभ मिळू शकतो. नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे नोंदणीचं प्रमाणपत्र देखील तुमच्याकडे असावं, म्हणजेच नोंदणी केलेलं देखील दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नोंदणीचा पुरावा असणे गरजेचं आहे. सोबतच रहिवासी दाखला आणि वयाचा पुरावा या ठिकाणी आवश्यक आहे. आणि तुमच्याकडे तीन पासपोर्ट साईज फोटो देखील आवश्यक आहेत असणं. सोबतच पाहू शकता बांधकाम कामगारांसाठी जी मोफत भांडी संच योजना आहे, या मोफत भांडी संच योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबाला या ठिकाणी तीस भांड्यांचा संच दिला जातो. या ठिकाणी या भांड्यांची क्वालिटी जी आहे ती अतिशय उत्कृष्ट पद्धतीची क्वालिटी आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीची भांडी दिली जातात. त्यामुळे तुम्हाला एक त्यामध्ये तुम्हाला जे तीस भांडी दिली जातात त्यात पाण्याचा पिंप म्हणजेच पाण्याची टाकी देखील आहे, डबे देखील आहेत, सोबतच कुकर आहे, मग आहे, पाण्याचा जग आहे. अशा वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मोफत भांडी संचमध्ये दिले जातात. वगराळ आहे, पाण्या पाणी पिण्यासाठी ग्लास, ताटं जेवण्यासाठी वाट्या, अशा वेगवेगळ्या तीस वस्तूंचा समावेश या गृहउपयोगी किटमध्ये आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करायचं आहे तर जसं सांगितलं आहे तसं ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करायची आहे. नोंदणीसाठी तुम्हाला काय लागणार आहे तर रहिवासी दाखला लागणार आहे, तीन फोटो लागणार आहेत, सोबतच तुमचा वयाचा दाखला देखील लागणार आहे आणि फक्त एक रुपयामध्ये तुम्ही ही नोंदणी करू शकता. ऑनलाईन नोंदणी बांधकाम कामगार योजना न्यू रजिस्ट्रेशन करा आणि या योजनांचा लाभ घ्या. बरेच माझे मजूर बांधव जे आहेत त्यांना आणखीनही रजिस्ट्रेशन केलेलं नाही. सोबतच पहा त्यांच्यासाठी सुरक्षा किट देखील शासनाने देऊ केले गेलेलं आहे. त्यामध्ये हेल्मेट आहे, चटई आहे, मच्छरदाणी आहे, अशा वेगवेगळ्या वस्तूंचा समावेश आहे. बांधकाम कामगारासाठी शासनाने जी किट देऊ केली गेलेली आहे, सुरक्षा किट जी आहे त्यामध्ये आता या भांडी संचवर आपण सेपरेट स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहोत. अर्ज कसा करायचा, ते भांडी संच येऊपर्यंतची जी प्रोसेस असणार आहे त्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की माहिती जाणून घेऊया. आता या हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये या संदर्भातली माहिती जाणून घेऊ. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब आत्तापर्यंत केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला रोज पाहण्यास मिळेल. धन्यवाद.